पाईप तर सगळे जोडलेत, पण लाईट असली म्हणजे बरं झालं.
अरे गुड्डे ती दही.
कधी ती काय माहिती आता लाईट पण.
काय करते रे गुड्डे?
काय नाही, पाईप जोडत होते.
आणि तुझ्याकडे आलं का काम?
हा मग आता काय करणार?
अरे सुट्टीला आली, मला वाटलं घरी असशील तू.
नाही, तुम्ही कसं काय इकडं?
आलोय आता, काय मामाकडे काम होतं, म्हणलं जावा चक्कर मारून यावा.
हा का, मामा घरी नाहीत का मग?
अरे नाही, घरी बी नव्हते आणि म्हटलं चला मग रानात असेल बघून यावा, त्यात तू दिसली.
हा नाही, इकडं नाही आलेले, आता मी हे पाईपाचं काम करून घरीच जाणार होते.
बरं झालं, जाऊ दे. तू एकटी का पण भेटली नाही इथं मला. काय मामाचं तवा?
का बरं रे, काही काम होतं का?
सगळं कामाशिवाय भेटत का तवा? काही वेगळं नसतं का काही?
बरं बोल, जाऊ दे.
तशी पण तू कॉलेजला गेल्यापासून विसरलीस मला.
आता अभ्यास वगैरे करायला पाहिजे ना, त्याच्यामुळं.
अरे अभ्यासाव्यतिरिक्त पण जग असतंय, कोणीतरी आपलं असतंय, त्याच्याकडे बघितलं पाहिजे, बोललं पाहिजे.
हो ना, पण ते आपल्या माणसांनी पण आपल्याला सांगितलं पाहिजे की बोललं पाहिजे, आठवण केली पाहिजे असं आहे की नाही?
अरे आम्ही आठवण काढतोच, पण तुम्हाला नाही येत त्याला आम्ही काय करावा?
चालायचं आता, हे लास्ट इयर आहे ना, मग एवढं झालं तर मग कोण स्टडी करते परत?
अरे सगळं खरं, अभ्यास करता करता पण कोणी असतंय आपल्याकडं पाहणारं बोलणारं.
मला तर कधी नाही वाटलं कोणी आहे म्हणून असं.
नाही का?
नाही ना.
नाही, ह्याचा अर्थ विसरले असं ना आम्हाला सगळंच तू.
आता विसरायचं काय त्याच्यात?
मग तो असं असं बोलते म्हटल्यावर.
बोल. पण कोणी काहीतरी बोललं तर लक्षात राहील ना की बाबा हा कोणीतरी काहीतरी बोललंय, नाही का?
मग मी त्यासाठीच आलोय. मला माहिती आहे तू सुट्टीला आलेली आहे. मामाकडे माझं का असं बी काही काम नाहीये, पण म्हटलं चला तुझी गाठ भेट होईल, बोलता येईल थोडंफार.
बोल मग आता काय काम आहे?
कामातच असते का प्रत्येक वेळेस?
बरं कामाचं सोड, काय बोलायचंय ते तरी बोल ना.
अरे एखादा मुलगा एखादा मुलीशी बोलायला येतो, काहीतरी प्रेम असं म्हणूनच बोलायला येतो ना. त्याच्या मनात काहीतरी आहे, काही नाही.
मग ते प्रेम व्यक्त पण करता आलं पाहिजे ना.
हा नाही जमत ना व्यक्त करता. असं वाटतं बा कोणतरी आपल्याला बोलन.
मग समोरच्याला पण असं वाटतं की कोणीतरी आपल्याला बोलन, आहे की नाही?
नाही, सगळं खरं आलं तुझं, पण जाऊ दे आता म्हणतोच मला तू लय आवडतेस खरंच. लय दिवस झालं बोलन असं वाटत होतं, पण नाही बोलता आलं मला.
मला तर वाटतं आता लग्न झाल्यावर बोलतो का काय माहिती.
अरे मस्त बोलायचा प्रयत्न करत होतो, पण नाही जमलं मला बोलायला.
ते कळलं होतं मला, मी बघितलं होतं तुझ्या मनात आहे, पण तू कधी बोलशील ना ह्याचीच वाट बघत होते. आणि आम्हाला मुलींना पण वाटतं की मुलांनी स्वतःहून बोलावं म्हणून.
नाही जाऊ दे, बोललो ना मग मी, जसं वेळ भेटेल तसं बोलता आलं मला.
बरं चल आपण आता इथं मामानी वगैरे बघितलं तर तिकडे जाऊन बोलूयात.
चल बस इथं.
हं?
बोल मग आता.
आता तू बोलतोस ना तर बोल मग, सुरुवात तूच कर.
सांग आता मला माझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे.
माझ्या पण मनात होतं बरं का, पण मला असं वाटलं होतं तू बोललास तरच मी बोलेन ना.
अरे असं काही नाही, मी नाही बोलत तर तू बोलायला पाहिजे ना, मनात आहे तर.
पण तुझ्या पण मनात होतं ना, मग तू जर बोलला असतं तर अजून भारी वाटलं असतं.
नाही म्हणून तर बोललो मी, किती असं तरी जीव आहे मामाच्या पुरीवर माझा.
हम्म. हो ना. मग काय मग?
मग काय काय आता किती दिवस कॉलेज अजून आता?
झालं आता हे शेवटचं वर्ष आहे.
मग जॉब करायचं काय करायचं पुढं?
हम्म. जॉबच करणार ना, त्याच्यासाठीच तर केलंय.
बरं बरं,
मग तुझं काय आहे पुढे?
काय आता आहे तो जॉब चालला तोच करायचा कंटिन्यू.
हां मग ठीक आहे. मग मामाला पण तू बोलू शकतोस ना.
मामाचं काय येतं, काय नाही म्हणणार मामा, विषय होता फक्त तुझाच.
हां ते पण आहेच. म्हणून तू लेट केलंस का? तुला एवढं माहिती असून सुद्धा तुला नाही कधी जाणवलं माझं पण मनात असेल नसेल कधी काय?
आणि मस्त वाटत होतं बोलावा, पण चला जाऊ द्या, वेळ प्रत्येक गोष्टीला वेळ लागतोच.
हां ते पण आहे. चला देर आहे दुरुस्त आहे. <laughs>
जायचं का मग घरी?
हां जाऊ ना.
अरे पण मला वाटत होतं आपण फिरायला जाऊया, आता वातावरण पण छान झालंय, पावसाळा पण चालू झालाय.
मला वाटलंच तू फिरायला बोलणार म्हणून. आता माझं लास्ट इयर संपलं ना, मग बघूयात घरी विचारून, मग जाऊयात.
अरे घरच्यांचं काय काय फिरायला तू पुण्यातच असते ना अशी पण, एक दिवस सुट्टी काढाय काय होतंय तेव्हा?
म्हणजे
आहे प्रेम आहे म्हणते, फिरायला नको म्हणते, असं कसं बरं?
असं थोडी कोणी म्हटलंय का प्रेम केलं म्हणजे फिरायला गेलंच पाहिजे?
अरे पण छान वाटतं तेवढं, चला चांगला टाइम स्पेंड होतोय बरोबर.
बर, सांगते हा विचार करून.
आता ह्याच्यात पण विचारच करायचा का तुला अजून?
आता हो म्हणताना विचार नाही केला ना, मग आता थोडा करते विचार, सांगते.
बरं कर विचार आणि मग सांग मला, पण यावंच अशी माझी अपेक्षा आहे.
हा. बघते आणि सांगते हा.
बरं चलायचं?
चल.
लय अवघड आहे.